का तुम्ही पण बांधकाम कामगार आहात? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण सरकार घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक आकर्षक भेटवस्तू. काय आहे ती भेटवस्तू ते पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, सरकार अशा गव्हर्नमेंट स्कीमा काढतच राहतात जेणेकरून जे गरीब वर्गातील किंवा मजूर वर्गातील लोक आहेत त्यांना त्या स्कीमचा फायदा झाला पाहिजे. मग आजच्या ज्या स्कीमचा फायदा तुम्हाला पण होऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचा आहे. कारण सरकार घेऊन आलेली आहे बांधकाम मजुरांना एक आकर्षक भेट. काय आहे ती भेट? तर मोफत भांडी संच तुम्हाला इथं मिळणार आहेत. हे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल तर जाणून घ्या ही सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण हा व्हिडिओ संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी एक शिक्षक असल्यामुळे मी तुम्हाला ऑथेंटिक माहिती देणार. कारण यूट्यूबवर आजकाल जी न्यूज चालते ती एकदम फेक न्यूज असते आणि मी शिक्षक असल्यामुळे तुम्हाला एक प्रॉपर न्यूज देणार, खरी न्यूज देणार, ऑथेंटिक न्यूज देणार, जेणेकरून तुम्ही त्या माहितीचा उपयोग चांगल्या कार्यासाठी करू शकता, म्हणजेच तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. चला तर मग आज आपण या व्हिडिओबद्दल, या मोफत भांडी संचाबद्दल कसं मिळवायचं याबद्दल संपूर्ण माहिती पाहून घेऊ. ओके, चला आता मित्रांनो या योजनेबद्दल डिटेल माहिती पाहणार आहोत. या योजनेची पात्रता काय आहे, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो आणि ही योजना किती दिवस चालणार आहे, डिटेलमध्ये संपूर्ण माहिती पाहायची. फक्त 5 मिनिटं हा व्हिडिओ डिटेलमध्ये बघा, म्हणजेच ही माहिती जी आहे तुम्हाला आपल्या मित्रपरिवाराला शेअर करता आली पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करता आला पाहिजे, जेणेकरून त्यांना सुद्धा या स्कीमचा लाभ झाला पाहिजे. या स्कीमचा लाभ यापूर्वीही बऱ्याचशा लोकांनी घेतला, बऱ्याचशा लोकांनी फ्रीमध्ये भांडी मिळवलेली आहे. जर तुमची इच्छा असेल किंवा तुमच्या मित्रपरिवाराला तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनाही फायदा झाला पाहिजे, तर हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघाच. बघा काय म्हटलेलं आहे, योजनेचा परिचय आपण याच्यामध्ये बघूया. ही योजना Maharashtra building and other construction workers welfare board तर्फे चालवली जाते, म्हणजेच महा BOCW मार्फत चालवली जाते. ओके, 1996च्या building and other construction workers act अंतर्गत कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना सुरू आहेत. मग त्यातली ही एक योजना आहे. या योजनेचा पात्रता काय आहे, निकष काय आहेत, तुम्हाला जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे का किंवा बांधकामगार कामगारासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागते, त्याचीही आवश्यकता राहते. याबद्दलही आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया. त्याचं रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं आहे, कारण तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याशिवाय भांडी मिळणार नाही. मग पाहू आपण डिटेलमध्ये संपूर्ण. बघा काय म्हटलेलं आहे, त्यापैकी एक <clears throat> म्हणजे ही काय आहे, घरगुती वस्तू संच योजना म्हणजे आपल्याला घरगुती वस्तू संच हे महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहेत आणि हे बऱ्याचशा लोकांना मिळालेले आहेत. त्यांनाही विचारा की भांड्याची जी क्वालिटी आहे ती चांगल्या पद्धतीची क्वालिटी होती. लोक त्याचं नाव घेता की चांगल्या पद्धतीचं भांडे वगैरे संच होता. ओके, बघा यामध्ये कोण पात्र आहेत, यामध्ये <clears throat> बघा पात्र कोण पाहू आपण, इलिजिबिलिटी त्याला म्हणतो आपण. मग पात्रता काय आहे, कामगाराने MBOCH WWB मध्ये नोंदणी केलेली असावी, म्हणजे बांधकाम कामगाराची ती नोंदणी केलेली असावी. मग वय किती आहे त्याला, तर वय आहे 18 ते 60 वर्ष दरम्यान तो असायला पाहिजे. म्हणजे 18 वर्षाच्या वरचा व्यक्ती आणि 60 वर्षाच्या आतमधला व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुमची नोंदणी झालेली आवश्यक आहे, हे एकमेव कारण आहे. मग मागील 12 महिन्यात किमान 90 दिवस बांधकाम केलेले असावे. आता हा एक क्रायटेरिया आहे आणि त्याच्यामध्ये 90 दिवस बांधकाम केलेले असावे असं त्यांचं म्हणणं आहे. मग पहा यामध्ये काय आहे, नोंदणी वैध असणे आवश्यक आहे. जी नोंदणी केली ती वैध असणे आवश्यक आहे. मागच्या वेळेस थोडासा घोटाळा गडबड झालेला असावा असं म्हणून त्यांनी आता थोडेसे निकष चेंज केलेले आहे. यामध्ये आणखी काय काय लागणार आहे बघा, बँक खाते, आधार कार्ड क्रमांक आणि योगदानाची योग्य माहिती असावी. म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे त्या कामाची योग्य माहिती त्याच्यामध्ये असायला पाहिजे, म्हणून त्यांनी हे निकष आता वाढवलेले आहे. बघा समोर जाऊया, यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत बघा, लागणारी कागदपत्रे आपण पाहणार आहोत. डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड याला म्हणतो आपण. बघा सर्वात महत्त्वाचं आहे नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जे रजिस्ट्रेशन म्हणजे बांधकाम विभागात तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याचं तुम्हाला काय लागणार आहे, तर नोंदणी क्रमांक लागणार आहे, प्रमाणपत्र लागणार आहे. सोबतच आधार कार्ड म्हणजेच आपली ओळख पटण्यासाठी आधार कार्ड नसल्यास आधार कार्ड तर राहते सर्वांकडे, परंतु राशन कार्ड बी चालते, वीज बिल बी चालते, भाडे करार पण चालतात. मग आणखी काय लागते, तर बँक पासबुक, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये पैसा येऊ शकते किंवा मग डायरेक्टली तुम्हाला मोफत बी भेटू शकते. खाते तपशील त्याला म्हणतो आपण. त्यानंतर पासपोर्ट साईज एक फोटो हवा आहे तुमचा, जे आपण पासपोर्ट काढतो तो फोटो. त्यानंतर बघा 90 दिवस कामाचा दाखला, जे आपण दाखला कामाचा आहे ते तिथून पाहिजेत. आणि बघा प्रमाणपत्र योगदान भरल्याची पावती जर मागितली तर लागणार आहे. याच्यामध्ये लिहिलेलं आहे की जर मागितली तर, म्हणजे मी तुम्हाला एक्स्ट्राची माहिती याच्यासाठी सांगायलो की तुमची म्हणजे बेजारी झाली नाही पाहिजे. कोणतंही काम करत असताना आपण जर परफेक्ट गेलो तर आपली बेजारी होणार नाही. त्यानंतर मिळणाऱ्या वस्तू कोणत्या कोणत्या हे सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, मिळणाऱ्या वस्तू, कारण याच्यासाठीच तुम्ही आतापर्यंत वाट पाहत आहात आणि हेच वस्तू तुम्हाला तिथं मिळणार आहेत. मग बघा काय काय आहे मिळणाऱ्या वस्तू. या संचामध्ये खालील वस्तू असू शकतात, मिळू शकतात. यामध्ये शासन बदलही करू शकतो असंही त्यांनी सांगितलेलं आहे, काहीही बदल होऊ शकते. मग बघा यामध्ये काय आहे, स्टीलची भांडी असणार आहे. इथं तुम्हाला भांडी दिसत आहे, इथं पहा 3-4 डब्बे दिसत आहे, एक टाकी दिसत आहे, सोबत एक कुकर दिसत आहे, ग्लास दिसत आहे, चमचा, त्याच्यानंतर गंज वगैरे भरपूर काय प्लेटा आहेत, त्यानंतर ताट आहे म्हणजे झाकण्याचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कुकर वगैरे सर्व काही आहे याच्यामध्ये. ओके, सोबत तुम्हाला एक कामगाराची पेटी पण देतात. ओके, म्हणजे तुमची साहित्य ठेवण्यासाठी. गॅस शेगडी असते त्याच्यामध्ये, पंखा असते, बेडशीट असते, स्वयंपाकघरातील इतर वस्तू त्याच्यामध्ये सामील असतात. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पटापट रजिस्ट्रेशन बी तुम्ही लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊ शकते. कारण तुम्हाला तर माहीत आहे की इथं आपलं भारत सरकार जे आहे घपलेबाजी जास्त चालते त्याच्यामध्ये. ओके, बघा त्यानंतर बघा काय म्हटलेलं आहे, बांधकाम कामगारांसाठी मोफत घरगुती वस्तू संच योजना. अंतिम मुदत, याची अंतिम मुदत जी आहे ही अंतिम मुदत लास्ट डेट सध्या दिलेली नाही आहे. ती सतत योजना सुरू होत असते आणि ती राहते बी सुरू. मग ती कधीही सरकार काढू शकते, कधीही ती बंद करू शकते. मग ही सध्या निघालेली आहे. मात्र शासनाने वेळोवेळी अर्ज करण्यासाठी ठराविक कालावधी जाहीर करू शकते, म्हणजे ती ठराविक कालावधी देऊ शकते आणि त्या कालावधीच्या दरम्यान तुम्हाला तिथं जाऊन काय करावं लागते तर आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागते. मग ज्यावेळेस आपलं रजिस्ट्रेशन जाते, सर्व काही होते आणि त्यानंतर आपल्याला एक समजा ठिकाण दिलेलं राहते, त्या ठिकाणाला जाऊन म्हणजे आपल्याला भेट द्यावं लागते आणि तिथून त्या वस्तू घेऊन घ्यावं लागते. ओके, मग बघा त्यामुळे हे काय आहे तर अधिकृत वेबसाईट नियमित तपासत राहणे हे तुमचं काम आहे, अतिशय महत्त्वाचं काम आहे. मग यासाठी तुम्ही काय करू शकता, जवळच्या सेतू केंद्रावर जाऊ शकता, ऑनलाईन केंद्रावर जाऊ शकता, तिथून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता किंवा मग तुमची नोंदणी अगोदर झालेली असेल तर या योजनेच्या लाभासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बा आपल्याला या योजनेचा लाभ भेटायला पाहिजे तर या योजनेचा लाभ तुम्हाला भेटू शकते 100%, कारण ही योजना तुमच्यासाठी सुरू आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आणखी काही महत्त्वाच्या माहिती घेऊन. तोपर्यंत ही लिंक आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.